राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला महायुतीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक्कावन्न जागा मिळाल्या होत्या. यापैकी चाळीस मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना पाहायला मिळाला. महायुतीमध्ये सर्वात कमी जागा अजित पवार यांना मिळाल्या होत्या, तरीही त्यांनी आतापर्यंत चाळीस जागांवर विजय मिळवला आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला केवळ पंधरा जागा मिळाल्या आहेत. शरद पवार गटाने शहाऐंशी जागांवर निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना दणदणीत पराभव झाला आहे. नवापूर भरत गवित पराभूत, अमळनेर अनिल पाटील विजयी, अमरावती सुलभा खोडके विजयी, मोर्शी देवेंद्र भुयार पराभूत, अहेरी धर्मराव बाबा आत्राम विजयी, लोहा प्रताप चिखलीकर विजयी, सिन्नर माणिकराव कोकाटे विजयी, निफाड दिलीप बनकर विजयी, दिंडोरी नरहरी झिरवाळ विजयी, देवळाली सरोज आहिरे विजयी, शहापूर दौलत दरोडा विजयी, अणुशक्ती नगर सना मलिक विजयी, वांद्रे पूर्व झिशान सिद्दीकी पराभूत, श्रीवर्धन आदिती तटकरे विजयी, शिरूर ज्ञानेश्वर कटके विजयी, बारामती अजित पवार विजयी, भोर शंकर मंडेकर विजयी, मावळ सुनील शेळके विजयी, पिंपरी अण्णा बनसोडे विजयी, वडगाव शेरी सुनील टिंगरे पराभूत, श्रीरामपूर लहू कानडे पराभूत, पारनेर काशीनाथ दाते विजयी, गेवराई विजयसिंग पंडित विजयी, परळी धनंजय मुंडे विजयी, उदगीर संजय बनसोडे विजयी, फलटण सचिन पाटील विजयी, इस्लामपूर निशिकांत पाटील पराभूत, तासगाव कवठे महांकाळ संजय काका पाटील पराभूत, येवला छगन भुजबळ विजयी, आंबेगाव दिलीप वळसे पाटील विजयी, कागल हसन मुश्रीफ विजयी, अर्जुनी मोरगाव राजकुमार बडोले विजयी, वाई मकरंद पाटील विजयी, खेड आळंदी दिलीप मोहिते पराभूत, अहिल्यानगर शहर अहमदनगर संग्राम जगताप विजयी, इंदापूर दत्तात्रय भरणे विजयी, अहमदपूर बाबासाहेब पाटील विजयी, कळवण नितीन पवार विजयी, कोपरगाव आशुतोष काळे विजयी, अकोले किरण लहामटे विजयी, वसमत चंद्रकांत नवघरे विजयी, चिपळूण शेखर निकम विजयी, पाथरी राजेश उत्तमराव विटेकर विजयी, जुन्नर अतुल बेनके पराभूत, मोहोळ यशवंत माने पराभूत, हडपसर चेतन तुपे निकाल बाकी, चंदगड राजेश पाटील पराभूत, इगतपुरी हिरामन खोसकर विजयी, तुमसर राजू कारेमोरे विजयी, पुसद इंद्रनील नाईक विजयी, मुंब्रा कळवा नजीम मुल्ला पराभूत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.